Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कैसे आप सब लोग? हाँ, बहुत ही बड़े होंगे. आपको मैं याद करने के लिए व्लॉग बना रही थी. इस वीडियो को लाइक से सब्सक्राइब ज़रूर करना. तो आप भी हाँ, मैं हिंदी का म्हणाले. Okay, I am now I am making the tea. मम्मीसाठी आणि माझ्यासाठी आणि दादासाठी मी आता चहा बनवणार आहे. तर आज मी तीन भाषा एकदम कॉकटेल करणार आहे, कारण तिन्ही भाषा आपल्याला जमली आहे, जमायला पाहिजे. That's why now I have bring that milk and butter. My mother want to eat butter. Mother बोलती हूँ, my mother want to eat that butter. That's why I bring that butter. Now I will make first tea, then I will talk with you. Let's go, we will make tea. तो आप भी बता देना कि आप कैसे टी बनाते हो. मेरा थोड़ा सा ऐसा, आपका ऐसा घूमता है ना, पर मैं ना ऐसा उल्टा घूमता है. तो मैं आपको दिखाती हूँ कि मैं कैसे चाय बनाती हूँ. इतना भी खास नहीं, पर बनाती हूँ, दिखाती हूँ. <laughs> फ्रेंड्स, ये रहा, मैंने बाउल लिया हुआ है और इसमें अभी ये मिल्क जो लाया वो अभी मैंने लाया था. ये इसमें ऐड कर देना है. ये रहा मिल्क. पहिलं आपण दूध घालून घेऊया. दूध माझ्या आणि मम्मी पुरतीच करते ना चहा. आता ह्याला आपण पेटवूया. गॅस ऑन करते आणि हिला पूर्ण उकळून घेते. ह्याला उकळायला ठेवते आणि तोपर्यंत ह्याला मिल्क ठेवते. तर जोपर्यंत हे उबळतो, म्हणजे उबळ जोपर्यंत हे उकळत आहे तोपर्यंत मी नाही तर बसते पाच मिनटं. तर मम्मीची तब्येत थोडीशी बिघडली आहे, त्याच्यामुळे मी आत्ता जस्ट नाव क्लासवरून आले आणि आमचा जरासं वॉच ना पुढे आहे. Whenever I am going to class, that time no, I am making so late to going to class. That's why my father are done that clocks fifteen minutes front, जे जेणे की मी क्लासला ना व्यवस्थित टाईमला पोचावे. कारण ना मी जेव्हाही क्लासला जाते ना, बरोबर एक्झॅक्ट टाईमला बाहेर निघते. त्याच्यामुळे पप्पांनी फिफ्टीन मिनिट्स पुढे ठेवलेले आहेत. जेव्हाही मी क्लासला जाईल तेव्हा फिफ्टीन मिनिट्स अगोदर निघेल, जर चालत जायचं असेल तर. नाहीतर पप्पा बरोबर फिफ्टीन मिनिट्स झाले ना की मग जा म्हणतात. म्हणून मी पप्पा कमी केलं आहे. जेव्हा मी चालत जात असेल ना, तेव्हा फिफ्टीन मिनिट्स अगोदरच मला पाठवलं जातं की जा, मग तोपर्यंत बरोबर थ्री ओ क्लॉकला किंवा फोर ओ क्लॉकला क्लासमध्ये पोचते. माझं दूध उकळायला लागलं.
हे बघ, माझ्या हातात अजून आहे वॉच. मी आज बटर खाणार आहे. मला तसं ब्रेड खायचं होतं, पण ब्रट बटर खाईन आजच्या दिवस, कारण मम्मीला खायचं होतं ना. आणि मी अशी जाते बघ क्लासमध्ये, माझा लुक असाच असतो, एक टॉप, पॅन्ट, लेगी, वेणी ही मम्मी माझी घालते, कारण केस माझे हे बघ इथंपर्यंत येतात ना, ते मोठे असल्यामुळे एकामेकात गुंतवतात, म्हणून मम्मी म्हणजे प्लेट्स पाडते याची. तर आपण बघूया चहाचं काय होतं यार. मला भूक, माझ्या डोळ्यात पाणी बघा किती आलं. मुझे डर लगता है यार, ऐसे कोई भी आ जाता है ऐसा लगता है मुझे. <laughs> चलो देखते हैं. अरे कैमरा ऑन है, सॉरी सॉरी. ये रहा हमारा. आई गिर जाएगा गिर जाएगा, नहीं नहीं नहीं, thank God. हे माझं दूध उकळलेलं आहे. अय्यो मा भाजलं असतं. हे उकळलेलं आहे बघा. आपण याच्यामध्ये जेवढं सफिशियंट शुगर आणि सफिशियंट पावडर आहे ते आपण पूर्ण, ही बघा साखर, ती याच्यात घालूया आपण. One spoon, two spoon, four four spoon घातलेले आहेत. Now we will add, मैंने अभी पाउडर डाल दिया. अभी एक मिनट, वाटर अभी डालना है. ठीक है. <laughs> तुमच्यासोबत बोलत बोलत I have makeup it how much you see half half bowl क्या बोलू उसको. अरे यार, हे अर्ध भांडं मी चहा बनवलं यार बाय मिस्टेक. तर हा ठेवून द्या, जेव्हा पप्पा येतील तेव्हा आपण जरासं करून आलं तेन घालून द्यायचा. आपली चाय तयार आहे. Let's go. Patient is sit, बसलेला आहे. Sit sit, take tea.
Thank you.
बघा काय अवतार, आजारी पडलेले आहेत पेशंट.
पेशंट आजारी पडलेला आहे.
Do you want butter?
बटर पाहिजे आहे का?
मी आज सकाळपासून जेवलेच नाही.
बटर खाणार आहेस का?
दे एकच दे आणि स्पून दे. अगं मला ना असं तू तुटलेला नाहीये.
चहामधलाच आहे.
अगं कैची देतेस मला, स्पून मागितला तुम्हाला कैची देतेस.
Take this.
तू चहा पिलीस?
काय चहा केला?
चहा पिलीस?
नो. किती त्रास लावते बघा.
मला नको, एकच बस आहे. कसं दुखायलंय माझा.
आ कर, आ असं कर, आ.
आ असू दे ग, चेष्टा करू नकोस.
मी अचानकच ब्लॉग चालू केलेला आहे म्हणून मम्मी आमची अशी आहे, तरी आजारीच आहे. तर
ताप आहे थोडस, थोडस थोडस ताप आहे, थोडस खोकला आहे, थोडस आहे ना, थोडासा घसा दुखतो. सगळं होते ते थोडं थोडंसंच होतंय आता.
गळा दाबतो. चहा पी गरम गरम.
मी ना सकाळपासून चार ते पाच ग्लास भरून गरम पाणी पिले, घसा दुखा लागलाय म्हणून. खरं काय बरंच वाटेना झालं. तू बनवलेस? छान छान. तू पण चहा घे.
चला आता मी पण अभ्यास करायला बसते. Let's bye bye.
हे ना असं टाकायचं असतं त्याला.
आता अभ्यास करायला जाऊया. मम्मी आता पहिला चहा वगैरे पिल, गोळ्या घेईल आणि झोप जा.
मी जेवणाचं वगैरे आज काय करणार नाही बघ की तू मला वरण भात करून दे. एक मला थंडी वाजायला त्याचं काय सांग.
मग का आलीस तू बाहेर?
बाहेर म्हणजे चहा प्यायचा तुझा आवाज आला म्हणून आले.
चला फ्रेंड्स, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या व्हिडिओ बनवते, आज काय नाही. आज आज ना आमचं मीटर जळले. आत्ता मला गौरांग सांगत आला, मम्मी लाईटचं मीटर जळालं म्हणून. व्होल्टेज ना कमी जास्त कमी जास्त सारखं सारखं व्हायला. दिवस आज दिवस नाही, दोन दिवस झाले. आणि आज आमचा ह्यांच्या मोबाईलचा चार्जर, परत आणि काय होतं मीटर, मेन म्हणजे मीटर, लाईटचं मीटर
लॅपटॉप.
लॅपटॉप का बंद आहे?
लॅपटॉप बंद केलाय मी, हे लाईट सारखं अशी ये जाय झाले म्हणून. आणि वायरमॅन आले होते म्हणून मी गौरांगलाच पाठवलं, मी बाहेरच गेले नाही. गौरांगलाच पाठवलं. तर ते मीटर ना, म्हणजे दोन मीटर आहेत आमच्या घरामध्ये, तर एक मीटर जळालं, एक मीटर घरातलं आहे ते चालू आहे. मग त्याने ते होतं आणि दुसरं बाहेरचं आहे ते मग वायरमॅन येऊन बंद करून गेले. तर गौरांगला पाठवलं होतं, मी काय बाहेर गेलेच नाही. आणि आत्ता म्हटलं थोडंसं उठून जरासं असं हालचाल, अंग अंग दुखायला लागले, म्हटलं जरासं हालचाल केली तर जरासं बरं वाटेल म्हणून आले. तर पण बघते ना, चहा पण गरम गरम दिला. आता चहा घेते आणि परत जाऊन झोपते.
तर चलो गाईज, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
या चहा प्यायला सगळं.
आता जरा मम्मीला बरं वाटू दे, मग मम्मी ब्लॉग करेल.
उद्या उद्या नाही, उद्या बनवणारच, बरं वाटू दे नाही वाटू दे, उद्या बनवेनच. सगळ्यांनी या चहा प्यायला. हे काय कशी दिसाले ग, कशी दिसाले बघ. चला उद्या भेटू.
आमच्या इथनं आता प्रेसिडेंट गेलेले आहेत.
हा, त्याच्यामुळे रोड पण जाम आहे.
पूर्ण असं पूर्ण भरलं होतं. मला आता जा नाव एवढं म्हणजे प्रॉपर बोलते चुकून बोलू मी
काय
नाव त्यांचं नाव राहू दे, नंतर सांगते तुम्हाला. येतं मला नाव पण चुकायला नको. तर आत्ता त्या हायवेवरून गेल्यात फास्ट, किती गाड्या होत्या माहिती आहे, एकसारख्या fast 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 fast.
President. चालेल, चला उद्या नवी उद्या नवीन.
Draupadi Draupadi Murmu असं नाव आहे त्यांचं.
हा, बरोबरच आहे का?
मग मला भीती वाटायची.
भीती का? थोडंसं उन्नीस वीस झालं, एवढं काय.
चलो
सॉरी म्हणायचं परत, माफी मागायची.
सॉरी सॉरी, चुकलं असेल तर.
तर चला उद्या नवीन व्हिडिओ बनवते. आता थोडंसं नाही, आता मला थंडी वाजायला लागली, जरा खिडकी पण बंद.
बाय बाय, झोप आता.
बाय बाय, चला.